नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण papdichi bhaji कशी बनवायची ती बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आपली papdichi bhaji होते. घाई गडबडीत तुमच्या टिफिनसाठी वगैरे बनवू शकता. चला तर मग पापडीची भाजीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. papdichi bhaji करायला ही पापडी घेतली आहे मी. आधी तिची आधी त्याचे सर्व दोरे काढून आतून खोलून तिला बघायचं आहे, आपल्याला चेक करायचं आहे कीड वगैरे आहे काय, कारण पापडी गोडूस असते त्यामुळे त्यात कीड असते. कीड आहे काय बघायची आणि साफ करून मग पाण्यात टाकायची मिठाच्या आणि मग बारीक कापून घेतली मी. हा एक बटाटा कापला आहे बारीक. आता फोडणीला घालायला घेऊया. फोडणी घालायला एक कढई ठेवली मी, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकते. तेल गरम झालं की त्यात हा कांदा टाकते कापून. मी एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि कढीपत्त्याची चार पाच पानं घेतले, तो टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी झाला आहे. त्याच्यात आता ही अर्धा चमचा हळद टाकते मी, लाल तिखट टाकते दीड चमचा, गरम मसाला टाकते एक चमचा. ही आलं लसणीची पेस्ट आहे, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पुदिना असं मिक्स वाटून पेस्ट केली आहे मी. पेस्टची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे मी, जाऊन चेक करू शकता. छान थोडे वेळ मसाले परतून घ्यायचे तेलावर. थोडा वेळ आपले मसाले परतले की त्यात एक चमचा एक टॅमॅटो टाकला आहे मी बारीक कापून, तो पण छान तेलावर परतून घ्यायचा आहे. तर त्याच्यावर आपल्याला ही भाजी टाकायची आहे कापलेली पापडीची. मीठ टाकायचं आहे एक चमचा. मी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकून. सर्व मिक्स करून झाकण ठेवून वाफेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे.
दोन मिनटं झाले, छान वाफ आली आपल्या भाजीला. एकदा ढवळून बघूया आपण. आता थोडीशी आपल्याला रस्सा भाजी करायची म्हणून एक कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे माझ्याकडे, ते टाकते. तुमच्याकडे नसेल, नाही टाकलात तरी चालेल. ते टाकून मिक्स करून झाकून ठेवते. कांद्या खोबऱ्याचं वाटणची रेसिपी पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बा बॉक्समध्ये लिंक दिली आहे मी, ते जाऊन चेक करू शकता. सर्व मिक्स केलं आहे, आता झाकून ठेवते परत. अशी पापडीच्या भाजीची आपली रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.